तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना.
काय म्हणा,
आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मॅडम सोबत आहे. मॅडमचा कालचा प्रवास, दोन दिवसाचा, परवा दिवशीचा आणि कालचा प्रवास, दोन दिवस प्रवास करून येऊन भरपूर थकल्यात. त्यांच्या चेहऱ्यावरून पाहू शकता तुम्ही.
चेहऱ्यावर पाहून तर नाही वाटत.
<laughs> तर दोन दिवस प्रवास करून बाराशे किलोमीटर कसा झाला मॅडम प्रवास तुमचा? हम्म?
आयुष्यात कधीच नाही झाला असा प्रवास.
<laughs> कस काय हो, कशाने आले तुम्ही?
ट्रॅव्हल.
ट्रॅव्हल्स का बरं, ट्रेननी का नाही आले?
माझ्यावर प्रेम करणारा नवरा मला म्हटलं ट्रॅव्हलनी या मॅडम, तुम्ही ट्रेननी या नाही यायचं.
असं झालं का? बरं, मग मग कसं काय प्रवास कसं काय झाला, काय अडचणी आल्या किंवा काय काय अडचणी, अनुभव कसा राहिला ट्रे ट्रे दोन दिवसाच्या प्रवासाचा?
प्रेमा खातर ट्रॅव्हलनी आले.
मला वाटतं पहिल्यांदाच आली असेल ट्रे बसनी बाय रोड एवढ्या लांब.
हो,
हं? मग कसा होता अनुभव?
अर्ध्या रस्त्यातच बस खराब झाली, ट्रॅव्हल बस.
हम्म. हां, मग तीन तास.
तीन तास गेले तरी पण बस दुरुस्त नाही झाली, ट्रॅव्हल बस.
मग ते राग माझ्यावरती का काढत होते?
तुम्हीच मला ट्रॅव्हल बसने यायला सांगितलं होतं.
<laughs> हो का?
हं.
मी कुठं सांगितलं तेव्हा तुला?
तिकीट तर तुम्हीच केलं होतं.
मग आता ट्रेन नव्हती ना, डायरेक्ट यायला ट्रेन कुठं होती तेव्हा?
मग फ्लाईटचं का नाही तिकीट केलं?
फ्लाईटला आपण गरीब माणसं आहे, एवढा पैसा आहे का आपल्याकडं फ्लाईटने यायला जायला?
गरीब ज्याला हात पाय नसतात ते गरीब लोक.
हां, आपण पण गरीबच आहे ना, आपण थोडी एवढे श्रीमंत आहे तेव्हा फ्लाईटने येणं जाणं परवडतं का आपल्याला गरीब माणसांना?
एवढं कोटी रुपयाचे अवयव व्यवस्थित आहे म्हटल्यावर आपण गरीब कशाने?
पैशाने गरीब आहे, शरीराने तर मस्त भक्कम आहे मी, तशी काही अडचण नाही, पण पैशाने गरीब आहे ना, पैसा नाही ना एवढा आपल्याकडं. हम्म? होय, पहिल्यांदाच कॅमेरासमोर मला वाटते पहिल्यांदाच आलेली तू. हम्म? पहिल्यांदाच बोलती ना?
मोबाईलमध्ये खूप फोटो काढले, व्हिडिओ बनवलेत मोबाईलवर.
फोटो काढणं वेगळं, ते वेगळं आहे रे. नवऱ्याचं एक चॅनल आहे, सहा महिने झाले चालू झालं आहे, त्या चॅनलवरती पहिल्यांदा आली असं म्हणायचं आहे मला. काल पण दाखवलं मी कालच्या व्हिडिओमध्ये, पण असं तुझी मुलाखत नाही घेतलेली ना, पहिल्यांदाच आहे. बा माझ्या यूट्यूब फॅमिलीला म्हणा पहिल्यांदाच दाखवतोय का बाबा माझी बायको पहिल्यांदा आली आता आपल्या व्हिडिओमध्ये.
तर तिला विचारत होतो अनुभव कसा राहिला काय, तर ती म्हटली पुण्यातून निघले तर काय नव्हतं प्रॉब्लेम, व्यवस्थित प्रवास चालला होता. आणि अजमेरच्या पाठीमागं आल्यानंतर कुठेतरी नाश्त्याला एका धाब्यावरती हॉटेलवरती थांबले आणि नाश्ता वगैरे झाला, सर्व बसले आणि गाडीच चालू नाही झाली यांची. गाडी चालू नाही झाली झाली नाही कमीत कमी अकरा साडे अकरा वाजता तुम्ही निघले होते ना तिथून?
बारा.
बारा <clears throat> बारा वाजता त्यांना निघायचं होतं आणि इथं तीनला पोचायचं होतं ना, तीन साडेतीन चार झाले असते बरोबर, इथले तीन तीन साडेतीनला आले असते तुम्ही बरोबर. पण गाडीला काय झालं काय माहीत, गाडी बंद पडली. आणि मग ते गाडीचा ते दोन तीन तासाचा थांबलेला कंटाळा म्हणा किंवा हे सगळं आमच्यावरती निघाला. फोन करून मी तिला फोन केला, बाबा कुठं आली काय, तर तिचं पहिलं वाक्य होतं तुम्ही मला ट्रेननी का नाही म्हटली. <laughs> म्हटलं झालं काय? ती म्हटली इथं तीन तास झाले मी होल्ड करते, इथं गाडी नाही यायला जायला, ती गाडी ती दुसरी येते का ही नीट होती काही कळेना. तर काय होतं, प्रवास करून माणूस थकत असतो आणि थकल्यानंतर काय असं एवढं पुन्हा ताट ताट कळायचं म्हटल्यावरती माणसाला थोडं टेन्शन येतं आणि ते टेन्शन काढायचं कुठं तर मग नवऱ्यावरती काढायचं नाही का, बाकी काय. तर आम्ही म्हटलंच एवढ्या रागवल्यात म्हटल्यावर नक्कीच टेन्शन आले मॅडमला किंवा दमली. आणि गिफ्ट आणलं होतं काल मला. बरं गिफ्ट काल काही त्याच्यामध्ये एवढं डिक्लेअरमध्ये सांगितलं नाही आपण. केवढेच होतं घड्याळ?
कपल वॉच होतं.
कपल वॉच होतं काय?
हम्म.
पहिल्यांदाच घेतलं का आपण कपल वॉच?
हो, मी घेतलं.
<laughs> तसे भरपूर घड्याळ घेतली तुला, मी पण घेतली नाही असं नाही, <laughs> पण सिंगल घेतली होती नाही का तुझ्यासाठी. तू पण घेतलं का मला कधी याच्या आधी सात वर्षात?
घेतलं ना.
कधी? हां,
आता हातात घालत होते ते कोणाच होतं?
ते मी घेतलेलं आहे,
एकदा घेतलेलं ना मी मॅक्झिमाचं सोळाशे रुपयाचं.
ते दुसरं होतं मग,
हम्म.
ते दुसरं होतं, ते खराब झालं. नाही खराब नाही, ब्लॅक डायलचं होतं ना.
हम्म.
किंमत काय मला ते सांगा ना कपल वॉचची, घड्याळाची.
साडेसात हजार रुपये.
किती?
साडेसात.
साडेसात हजार. म्हणजे एक घड्याळ पडलं तीन हजार त्याच्यात वेगवेगळे प्राईस आहे का सेम प्राईस आहे दोन्हीची?
एकाची कमी आहे, एकाची जास्त आहे.
कोणत्याची कमी? तुझ्या घड्याळाची किती?
माझ्या घड्याळाची अडीच हजार रुपये.
आणि माझ्या घड्याळाची हा पाच हजार.
पाच हजार रुपये. हो हो.
अरे बापरे, तू तर लयच डेंजर गिफ्ट दिलं मग मला. एवढ्या महाग वस्तू वापरायची सवय नाही मला.
म्हणूनच सवय लावा आता.
हं? त्याच्यात माझी सहा घड्याळ झाली असती हजार हजाराची.
सवय लावा. ब्रँड कशासाठी केलेला असतो?
सहा दिवस सहा दिवस सहा घड्याळ घातली असती तर लोक म्हणले असते लय घड्याळ.
माणूस ब्रँडेड आहे म्हणल्यावर घड्याळ पण ब्रँडेड.
ब्रँडेड काय याचा माणूस माणूस साधा आहे, सिंपल आहे. हम्म? मग जयपूरचे कसं काय वातावरण?
ठीक आहे.
हा का?
हम्म.
होय का? चला ठीक आहे मित्रांनो, ही आमची धर्मपत्नी हं, एवढा बाराशे किलोमीटरचा प्रवास करून आली भेटायला मला. किती दिवस आहे सुट्टी?
पंधरा.
पंधरा दिवस. आता इथं तर आपल्याला आठच दिवस थांबायचे, बाकी दिवस आठ दिवस फिरायला जायचं का?
हो, जाऊ ना.
हं? इथलं काय काय राहिलं फिरायचं जयपूरमधलं? गेल्या वर्षी तर होती फॅमिलीसोबत होती, म्हणजे इथंच होती पाच सहा महिने डिलिव्हरीमध्ये, तर राहिले होते आमचे फिरायचे काही <laughs> पॉईंट. कशामुळे राहिले होते पॉईंट फिरायचे? <laughs> हा, कशामुळे राहिले होते?
छोट्या मुलामुळं.
अच्छा, ओके. लहान मुलं असल्यामुळे ती बाहेर येत नव्हती जास्त, पण तरी आम्ही दोन तीन ठिकाणी गेलतो. आमेर फोर्ट, त्यानंतर हवामहल आणि खाटूश्याम बाबा है ना, खाटूश्याम बाबाला पण गेलतो आपण.
हम्म.
असे दोन तीन ठिकाणी झाले. आता आमचं राहिले फक्त सिटी पॅलेस फिरायचं इथं, आणि झू आहे इथं एक जयपूरमधले, त्या ठिकाणी पण जाणार आहे आम्ही. त्याचा पण व्हिडिओ नक्की टाकू आपण. आणि उद्या शनिवार आहे, परवा दिवशी रविवार आहे, रविवारी जाणार आहे आम्ही फिरायला. तर सिटी पॅलेस आणि झू दोन्ही पण पाहू. त्यानंतर मग पुढचं प्लॅनिंग, पुढं कुठं जायचं फिरायला? जैसलमेर, उदयपूर,
जाऊ ना.
माउंट आबू. काय होतं, काय काहींचे बायका बोलून बोलून थकतात का आम्हाला फिराय नाही, आम्हाला फिराय नाही. आणि आमची जोडी अशी आहे का हिला फिरायला कमी आवडतं, मला फिरायला जास्त आवडतं, पण ही फिरायच्या बाबतीत जरा थोडी कंटाळा करते. बाकी काय नाही. आता आलेली आहे, आता फिरू आम्ही चार पाच दिवस. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, धन्यवाद. जय जवान, जय किसान.